दिवसाच्या पहाटेपासूनच या महिलांचा पाण्यासाठी संघर्ष सुरू होतो ती पाण्याच्या शोधात भटकंती भर उन्हात डोक्यावर हंडे घेऊन कारेगावच्या फासे पारधी वस्तीवर हे विदारक वाचत दररोज दोन तीन किलोमीटर पाणी आणण्यासाठी जावं लागतं उन्हात अंग भासत पण पर्याय नाही पाण्याशिवाय राहून चालत नाही खोल विहिरीत उतरून पाणी भरावं लागतं बऱ्याच वेळा साप विंचवाचा सुद्धा धोका असतोय पण काय करणार दूषित पाण्यामुळे मुलांसह मोठी आजारी पडतात पण स्वच्छ पाणी मात्र मिळत नाही हा वनविभागाच्या जागेवर अतिक्रमण करून बसलेला आहे त्यामुळे वीज रस्ते आणि पाण्याच्या योजना किंवा इतर शासकीय योजनाचा लाभ फासेपारदी बेड्यावरील नागरिकांना मिळत नाही आदिवासी विभागाचे तर पूर्ण दुर्लक्ष असल्याचा आरोप फासेपारदी समाजातील नागरिक करतायत या वस्तीच्या आजूबाजूला एक ते दीड किलोमीटर अंतरावर शेष शिवारात विहिरी आहेत दुसऱ्याच्या शे शेतातून पाणी आणावं लागतं पाणी आणताना साप विंचू अनेक महिलांना दंश केल्याच्या घटना घडल्या आहेत त्यामुळे पारधी समाजातील महिलांच्या मनात वातावरण आहे तरी देखील त्यांना जीव धोक्यात हो घालून हंडाभर पाण्यासाठी राणावनात भटकंती करून पाणी आणावं लागतंय या समाजाला पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत गरजेसाठी किती काळ वाट बघावी लागणार एकविसावं शतक उजाळलं सरकारने शंभर दिवस पूर्ण केले घाटंजी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कारेगावच्या या गंभीर प्रश्नाकडे शासनाने तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे माझं नाव पूजा मंगल पवार आहे आम्ही कारेगाव पारधी वेळा इथे राहतो अतिक्रम मधून अतिक्रम मध्ये राहतो आम्ही त्यामुळे आम्हाला पाण्याचे खूप त्रास होते आम्हाला दोन दोन तीन किलोमीटर वर विहीर आहे ते शेता शेतकऱ्याची त्या विहिरीवर पाणी पाण्याले जात असतो आम्ही तिथून पाणी आणत असतो तर ते पाणी पित असतो त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होते आमचे लेकरं आजारी पडते आमच्या लेकरांची तब्येत खराब होते पाण्यात प कोणते आरोग्य तयार होते जंतू तयार होते त्यामुळे आम्ही आम्ही स्वतःहून बीमार पडतो असं उन्हीनं बिमार पडून जातो सकाळी काम करून घेतो संध्याकाळी खूपच बीमार पडल्यासारखं वाटते आणि खूप अंगभर होते आम्हाला आमचं लेकरू माझं लेकरू माझं स्वतःचं लेकरू बरसादीमध्ये आम्ही कुआ कुहे खोदतो लहान लहान टोंग्या टोंग्या एवढे किंवा दोन दोन तीन तीन, तीन हाताचे कुवे राहते त्या मधी मी पाणी घ्या घ्यायला गेली होती तर त्या मधी माझं लेकरू माझ्या माग, माग माग आला मला माहिती नाही मला वाटलं माझ्या माग मागे येऊन राहिलं मग ते दुसरा गुण रुच रिचवून घरी ठेवून माग माघारी गेली तर माझं लेकरूच त्या या पाण्यामध्ये पडून होतं त्या पाण्यामध्ये माझं स्वतःचं लेकरूच पडून होतं मग माझा जीव तर जाईलच जाईल म्हटलं पण माझ्या लेकराला तरी वाचू द्या मग त्या पाण्यातून मी माझ्या लेकराला काढलं आणि नंतर मध्ये यवतमाळला डायरेक्ट भरती केलं डायरेक्ट सिरियस होतं माझं लेकरू डॉक्टर म्हणे नाही वाचत म्हणे गॅरंटी नाही आहे म्हणे पण आमचा देव होता ते वाचवला पण आता आज अजून बी आम्हाला थेट त्रास आहे आणि त्याच त्रासामुळे त्या त्रासा आम्ही आजपर्यंत जगत आहोत आणि एवढे एवढे ज ज्या सरकारच्या ज्या व्य सगळ्या काही योजना किंवा सरकारचे जे राहते ते योजना आहे पाण्या पाणी हापशी बोर असे ते काहीच नाही आमच्यापर्यंत अजून बी आम्ही हर हर म्हणजे हर गोष्टीत ती हर गोष्टीतून वंचित आहोत हर याच्यातून वंचित आहो आणि अजून बी आम्हाला सरकारच्या काहीच लाभ मिळालेला नाही आहे आणि अजून बी आम्ही तेच हे वेले करून जगत आहोत म्हणून आता पाणी भरायला जात आहो आम्ही आणि एवढ्या उन्नीचा आम्ही आज वेळ किती बी झाला असेल तरी आम्हाला एक गुंड एक गुंड पाणी का एक बिंदी पाणी घरी न्यास लागतात आणि प्याच लागतात आम्ही भाषी पारधी समाजाला आम्ही जन्माला आलो आमचा काही गुन्हा आहे का आमच्याकडे कोणत्याही सरकारांचं लक्ष नाही किंवा कोणत्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही आमच्या घरापर्यंत कोणत्याही सुविधा पोचलेल्या नाही रस्ता नाही लाईन नाही पाणी नाही काहीच नाही तरी आम, आम्हा आमच्या आमच्या ज्या समस्या आहे ते कोण ऐकणार आणि कोण आमच्याकडं लक्ष देणार आत्तापर्यंत एकही सरकारांनी आम्हाला कोणत्याही प्रकारांचं म्हणजे प्रकारांची योजना नाही दिली किंवा कोणत्याही प्रकारचा आम्हाला लाभ नाही भेटला आमचे जे समाज आहे तो हाशेपारदी समाज जंगलात राहणारा वन वन फिरणारा तो शिकार करून जगत होता आता सध्या स्थायिक झालेला आहे अतिक्रमण अतिक्रमण करून जमीन वाहत आहे तो समाज आता बसून काहीतरी करावा म्हणजे शेती वगैरे करत आहे त्यांनी शेती करून आता जगत आहे त्यांना काहीतरी सरकारपासून लाभ भेटला पाहिजे म्हणून त्यांनी वन वन इकडं तिकडं भटकत आहे कोणत्याही प्रकारांची योजना आम्हाला पाण्याचा त्रास एवढा आहे की बायांना नाही का एक दोन किलोमीटर दूर पाणी भरायसाठी जावं लागते व तिथं ते खाली विहीर जे आहे ते वीस पंचवीस फूट खालतं आहे तिथं उतरता उतरता कोणाचा पाय घसरला तो माणूस म मेल्याशिवाय राहत नाही कारण की तिथं एकवीस वर्षांचा मुलगा असा सहज बारा वाजता पाणी भरण्यासाठी गेला तो जाता जाता नाही का पाणी विहिरीत उतरला तो घसरून डायरेक्ट पडला त्याला नाही का पोहण्याचंच पोहणं वगैरे होतं असं काही नाही पण तो घिसरत जो पडत गेला त्याच्या डोक्यावर मार लागला म्हणून त्याच्यानं काही शक्य म्हणजे काही झालं नाही तो तो बोर्गा तिथंच मरण पावला एवढे म्हणजे दुःखदायक गोष्ट आहे की आपल्याकडं जे पारधी समाज जे आहे त्यांच्याकडं कोणत्याही सरकारांचं लक्ष नाही माझं नाव किरण संजू पवार